डॉक्टर ऋचा सूरज रुपनर यांनी सांगोला येथील निवासस्थानी गुरुवारी सहा जून रोजी आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली होती. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून समाज माध्यमांवर संतप्त पडसाद उमटत आहे. या प्रकरणातील आरोपी सूरज रुपनर यास अटक करण्यात पोलीस उशीर करीत आहेत अशी भावना जनसामान्यांमध्ये निर्माण झाली आहे. काल पंढरपुरातील डॉक्टर्सनी एकत्र येत सांगोला पोलीस ठाण्यात ठिय्या देत आक्रमक पवित्रा घेतल्याचे दिसून आले होते. तर आज जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे हे पंढरपुरात प्रशासकीय बैठकीसाठी आले असता डॉक्टर संघटनांनी एकत्र येत त्यांना निवेदन दिले आहे.
मी doctor Sunil Karande, I M A president, Pandharpur. आत्ताच आम्ही कलेक्टर साहेबांनी एस पींना एक निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनामध्ये असं म्हणलं की आम्ही अ, अ, रुचा अ, पाटील अ, यांची डेथ झालेली सहा तारखेला असून आठ तारखेला गुन्हा नोंदवला आहे, तरी गुन्हेगाराला अजून पकडलेलं नाही, तर त्यांना ताबडतोब अटक करावी आणि पुढील कारवाई करावी, कारण हा गुन्हेगार आहे तो एक श्रीमंत व्यक्तीचा मुलगा आहे आणि त्यामुळं कुठं त्याचा राजकीय अ, सूरज रुपनर म्हणून आहे, डॉक्टर सूरज रुपनर, तर त्या त्याला कुठल्याही राजकीय दबावाला न पडता त्याला अटक करावी असं आम्ही कलेक्टर साहेबांनी एस पींना निवेदन दिलेलं आहे. ते ताबडतोब चोवीस तासामध्ये, आणि जर नाही झालं तर पुढं आम्ही अ, बेमुदत संप सर्व maharashtra लेवलमध्ये आम्ही डॉक्टर लोक करण्याच्या तयारीत आहोत. ही कुठली एका डॉक्टर विरुद्ध डॉक्टर अशी नाही, फक्त आम्ही गुन्हेगाराविरुद्ध आहे. तो गुन्हेगार डॉक्टर जरी असला तरी त्यांच्याविरुद्ध आम्ही लढण्याची ही जी आमची तयारी आहे आणि ती कायम राहील, ही याची याची आम्ही ग्वाही देतो. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही आज थांबणार नाही. आमचे व आंदोलन हे उग्रच राहणार ते, आणि तपासामध्ये आम्हाला ते crime ब्रँचकडे देण्यात यावं अशी आम्ही विनंतीही केलेली आहे. सांगोला पी आय सोडून
आश्वासन काय दिले कलेक्टर?
आश्वासन त्यांनी दिलेले आहेत आम्हाला, आम्ही ते पूर्तता करतो, काही ब- बंद वगैरे, आणि आम्ही ते गंभीर्याने प्रकरण घेतलेले आहे असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्यांनी.
गं गंभीर आहोत आम्ही.
ते आम्हाला असं असतं की कोर्टामधून त्यांना जर पनिशमेंट केलं की ते आम्ही करणार.
ते कोर्टा कोर्टाच्या आदेशाने.
ते हां, गुन्हा सिद्ध झाल्यामुळं आम्ही Pandharpur I am एमधून त्याला बायकॉट केलेला आहे. आम्ही कुठल्याही मिटिंगला घेणार नाही किंवा आमचा कुठलाही डॉक्टर त्याबरोबर अ, बोलणार सुद्धा नाही, इतकं त्यांनी वाईट गुन्हा केलेला आहे.
निष्पक्ष.
राजकीय आक्षेप आता अ, असणारच आहे कोणता ना कोणता, त्यामुळे तर इतका डिले होत आहे. पोलीस डिले का करते त्याची आता अ, शहा शहानिशा चाललेले, राजकीय दबाव कोण आहे याची चौकशी करा चालू आहे.
तसं नाही आम्हाला वाटत. शहानिशा करा.